या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मावशीच्या नवीन घराचे वास्तुशांतीचा कार्यक्रम आवरून सासरी परत जात असताना पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप येथील बिरदेव मंदिराजवळील वळणावर भरधाव ट्रकने मागून धडक दिल्याने बुवाचे वाठार येथील विवाहित तरुणी जागीच ठार झाली. सोनाली शुभम कांबळे, वय 26, राहणार बुवाचे वाठार, हातकणंगले असे मृत विवाहितेचं नाव आहे. जखमी मोहसिन पिंजारी यांना डोक्यास आणि पायास गंभीर दुखापत झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. 1.5 वर्षाचा मुलगा सार्थक हा थोडक्यात बचावला. बुधवारी रात्री झालेल्या अपघातस्थळी लोकांनी गर्दी केली होती. घटनास्थळाहून आणि पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सोनाली कांबळे यांच्या मावशीने नवीन घर बांधल्याने या घराची वास्तुशांती असल्याने ती 8 दिवसांपूर्वीच कार्यक्रमास गेली होती. कार्यक्रम झाल्यानंतर पतीच्या आत्याचा मुलगा रोहन राजू कांबळे याची पत्नी व 1.5 वर्षाचा सार्थक हे एकाच मोटरसायकलवरून बुवाचे वाठार येथे जाण्यास निघाले. वाटेत मोहसिन पिंजारी भेटल्याने त्यांच्या गाडीवर बसण्यासाठी टोप येथील बिरदेव मंदिराजवळील वळणावर रस्त्याच्या कडेला थांबले असता पाठीमागून भरधाव वेगाने पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने मोटारसायकलला धडक दिल्याने सोनाली जागीच ठार झाल्या, तर मोहसिन गंभीर जखमी झाले. मृत सोनालीचा पती शुभम हा पेठवडगाव येथील एका कापड दुकानात काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना पत्नीच्या अपघाती मृत्यूने दुःखाचा डोंगर कोसळला. सोनाली व शुभमचा 5 वर्षांपूर्वी विवाह झाला होता. मुलगा सार्थक याच्या जन्माने ते आनंदी होते. सार्थक त्याचा पहिला वाढदिवस एप्रिल महिन्यात मोठ्या उत्साहात करण्यात आला होता. नियतीने या अपघातात त्याचे मातृत्व हिरावून नेऊन आई वाचून पोरके केले. या अपघाताची माहिती मिळताच शिरोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेत ट्रकचा पाठलाग करून त्यास किनी टोलनाक्यावर ताब्यात घेतले. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.